shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या नगररचना विभागाकडून दिल्या जाणाऱ्या परवानग्या मंजुरीला विलंब होत असल्याने यात सुसूत्रता आणून कामकाजात गतिमानता आणण्यासाठी नियोजन केले जात आहे. ऑनलाईन फाईल सबमिट करण्यापूर्वी त्या फायलीची ऑफलाईन पडताळणी केली जाईल. सर्व त्रुटी दूर करून ऑनलाईन फाईल सबमिट केली जाईल. या माध्यमातून ऑनलाईन फायली 10 दिवसात निकाली काढता येतील व नागरिकांना वेळेत व जलद गतीने परवानग्या मिळतील असं मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलं. शहराच्या दृष्टीने अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला व अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेल्या अहिल्यानगर पुणे इंटरसिटी रेल्वे सुरू होण्यासाठी अहिल्यानगर पुणे इंटरसिटी रेल्वे समितीच्या शिष्टमंडळाने सेंट्रल रेल्वे महाप्रबंधक धर्मवीर मीना यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. नगर हे एक प्रमुख स्थान असून भारतातील एक मोठं आर्मी बेस आहे. आजच्या नागरी गरजांसाठी अहिल्यानगर पुणे इंटरसिटी रेल्वे ही काळाची गरज बनली असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. बनावट कागदपत्रे तयार करून हवेली येथील 45 गुंठे शेतजमिनीचे मालक असल्याचं भासून मुंबईच्या व्यावसायिकाची फसवणूक करणाऱ्या महिलेला तोफखाना पोलिसांनी नेवासा तालुक्यातून अटक केलाय. आरोपी महिलेला न्यायालयात हजर केलं असता मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. मंदा दगडू पाठक उर्फ मंदा अण्णासाहेब जेवरे असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. टेलिग्रामद्वारे संपर्क साधत टास्क पूर्ण करून गुंतवणुकीवर जास्त नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवून एका महिलेची सुमारे 23,35,000 रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. 26 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान ही घटना घडली आहे. या महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून सायबर पोलीस ठाण्यात टेलिग्राम ID धारकावर गुन्हा दाखल करण्यात आला.
घराची खिडकी तोडून चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला. बालिकाश्रम रोडवरील गायकवाड मळा येथे गुरुवारी ही चोरी झाली. श्रीरंग हेमंत पाष्टेकर यांनी याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पाष्टेकर हे घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. त्यानंतर ते सायंकाळी घरी आले असता त्यांना घरात चोरी झाल्याचं लक्षात आलं. चोरट्यांनी सामानाची उचकापाचक करून घरातील कपाटात ठेवलेले 30,000 रुपये किमतीचे दागिने चोरल्यात. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.